कोकणचे भाग्यविधाते, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष, रायगड रत्नागिरी लोकसभा मतदारसंघाचे कार्यसम्राट खासदार सन्माननीय सुनील तटकरे साहेब आपणास वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सुरेश धोंडू मगर, सरचिटणीस, रायगड जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, अध्यक्ष ओबीसी जनमोर्चा रायगड जिल्हा, संचालक शामराव पेजे आर्थिक विकास महामंडळ, महाराष्ट्र राज्य.
आवाज कोणाचा? आवाज जनतेचा, दाही दिशातून घुमला, राष्ट्रवादी पुन्हा. प्रगतीच्या वाटेने जाऊया साथीने, एका मुखाने हो बोला, राष्ट्रवादी पुन्हा. ए, आवाज कोणाचा? आवाज जनतेचा, दाही दिशातून घुमला, राष्ट्रवादी पुन्हा.